नमस्कार मित्रांनो, आज आपण एका भन्नाट योजनेबद्दल जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र सरकार आणि एसटी महामंडळाने प्रवाशांसाठी खास ऑफर आणली आहे. फक्त 585 रुपयात 4 दिवस महाराष्ट्रभर एसटी बसमध्ये मोफत प्रवास करता येणार आहे. चला तर मग या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेऊया. या योजनेत प्रवाशाला फक्त 585 रुपयाचा पास घ्यावा लागतो. पास घेतल्यानंतर पुढील 4 दिवस तो प्रवासी महाराष्ट्रातील कुठल्याही साध्या आणि सेमी लक्झरी बसमध्ये प्रवास करू शकतो. म्हणजे मुंबई ते नाशिक, पुणे ते कोल्हापूर, औरंगाबाद ते नागपूर, कोकण, विदर्भ, मराठवाडा कुठेही आरामात जाता येईल. या योजनेचे तुम्हाला काय फायदे होतील? कमी खर्चात जास्त प्रवास. फक्त 585 रुपयात 4 दिवस सतत प्रवास. पर्यटन स्थळांना भेट. अजिंठा एलोरा, महाबळेश्वर, ताडोबा, गणपतीपुळे, मुंबई पुण्याची सफर. प्रवाशांसाठी सोय. आरामदायक बस प्रवास, कोणताही अतिरिक्त खर्च नाही. पेमेंट सोपे, रोख रक्कम किंवा UPIने तिकीट घेता येते. स्थानिकांना फायदा. पर्यटनामुळे हॉटेल, दुकाने आणि गावांचा विकास. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की पास कसा मिळवायचा? जवळच्या एसटी स्थानकावर जा. तिकीट काउंटरला जाऊन 585 रुपयांचा 4 दिवसाचा पास मागा. तुमचं नाव आणि प्रवासाची माहिती थोडक्यात द्या. पैसे रोख भरा किंवा UPI करू शकता. काही ठिकाणी मोबाईल ॲपद्वारे पास खरेदी करता येतो. पास मिळाल्यानंतर पुढील 4 दिवस तुम्ही अनलिमिटेड प्रवास करू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची ही योजना नक्की वापरून बघा. कमी पैशात जास्त प्रवास आणि त्यातही पर्यटनाचा आनंद. फक्त 585 रुपयात 4 दिवस महाराष्ट्रभर फिरा आणि अनुभव सांगा. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही माझे चॅनलला सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट द्या.